एका विशेष अशा कार्यक्रमासाठी ज्याप्रमाणे गेल्या 22 तारखेला आपण प्रभू रामचंद्रांचं अयोध्येच्या मंदिरामध्ये आगमनाच्या निमित्ताने जल्लोष केला. आपण असं म्हटलं की 400 वर्ष झाली प्रभू रामचंद्र त्या मंदिरात विराजमान व्हायला आणि या प्रभू रामचंद्रांनी 14 वर्षांचा वनवासही भोगलेला होता. मला वाटतंय की डॉक्टरांना ही पद्मश्री मिळायला 14 वर्ष गेली. 14 वर्षापूर्वीपासून खरं म्हणजे ही पद्मश्री त्यांना मिळणं, त्यांच्या कामाचं त्यावेळेला कौतुक होण्याची गोष्ट अत्यंत महत्वाची होती. पण देर आहे दुरुस्त आहे. अतिशय आनंदाचा हा क्षण आहे की या नारायणगावाच्या पवित्र अशा या मीना नदीच्या परिसरामध्ये गेली 30-40 वर्ष अव्याहतपणे हे जे नेत्रदानाचं काम चालू आहे, दृष्टीदानाचं काम चालू आहे, या कामाला राजमान्यता या ठिकाणी मिळालेली आहे आणि ही अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. आज वयाची 96 वर्ष पूर्ण केलेले डॉक्टर आपल्या बरोबर आहेत आणि ते नक्कीच वयाची 100 पूर्ण करणार आहेत आणि हा समारंभ त्यांच्या शताब्दीचा करण्याची संधीही आपल्याला मिळणार आहे. हे उभं झालेलं वैभव आणि त्याचबरोबर या जुन्नर, आंबेगाव, खेड किंवा या संपूर्ण पुणे नगर जिल्ह्यातील जवळजवळ 1.5-2 लक्ष लोकांना जे नेत्रदानाचं काम या ठिकाणी घडलेलं आहे, त्या कामाची शासनाने दिलेली एक छोटीशी पोचपावती आहे. आम्ही सर्वजण डॉक्टरांच्या चरणी नतमस्तक आहोत. त्यांनी या केलेल्या कामाला विनम्र असं अभिवादन करून मी निश्चितपणे या ठिकाणी प्रभू रामचंद्र त्यांना आणि त्यांच्या परिवाराला या ठिकाणी हे काम अधिकाधिक लोकांपर्यंत नेण्याची संधी या सगळ्या याच्यामधनं, या पुरस्कारामधनं निश्चितपणे वाढवेल असं या ठिकाणी माझं मनोगत व्यक्त करतो. डॉक्टरांना मी सहस्र शुभेच्छा देतो. 100 त्यांची आपल्याला या ठिकाणी याच किंवा याच्यापेक्षाही मोठ्या समारंभामध्ये मोठ्या साजरी करण्याची संधी प्रभू रामचंद्रांनी आपल्याला द्यावी अशी मी त्यांना विनंती करतो. आणि आमच्या पारगावकर परिवाराच्या वतीनं, आमच्या ग्रामोन्नती मंडळाच्या वतीनं या ठिकाणी मी छोटासा सत्कार त्यांचा या ठिकाणी करतो.
माईक.
हा पारगावकर परिवारातर्फे बंडू.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.